बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ आणि राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनांविरोधात महाविकास आघाडीच्या वतीने चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट आणि काँग्रेसने या बंदमध्ये सहभागी होण्याचे जनतेला आवाहन केले आहे. मात्र इचलकरंजी येथे बंद न पुकारता महात्मा गांधी पुतळा चौक येथे सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, संपूर्ण राज्यभरात महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढतच चालल्या आहेत. त्यातच बदलापूरसह कोल्हापूर जिल्ह्यातील शिये येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटना या मानवतेला काळीमा फासणाऱ्या आहेत. या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र विकास आघाडीच्या वतीने चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली. परंतु हा बंद कामगार नगरी असलेल्या इचलकरंजीला न परवडणारा आहे. मागील आठवड्यात इचलकरंजी बंद पुकारण्यात आला होता, त्याला सर्व स्तरातून उदंड प्रतिसाद लाभला. पण आता पुन्हा इचलकरंजीतील चक्र थांबविणे हे हानिकारक होणार आहे. त्यामुळे इचलकरंजीत बंद न पुकारता सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत महाविकास आघाडीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.